नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट BMS कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेतलेली होती. जे काही आता रिमेनिंग कॉलेज राहिले होते त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मागील व्हिडिओचा जर आपण विचार केला तर त्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील 14 गव्हर्नमेंट तसेच गव्हर्नमेंट ॲडेड BMS कॉलेजचे कॅटेगरीनुसार कट ऑफ पाहिलेले होते. आता यापुढे जे काही रिमेनिंग कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसचे कट ऑफ आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही Balaji Educare या यूट्यूब चॅनलवर पहिली वेळेस आलेले असाल तर मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना ह्या टाईम टू टाईम अपडेट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर हवे आहेत असे विद्यार्थी आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकतात. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव आयुर्वेदिक कॉलेज अमरावती या कॉलेजच्या कट ऑफपर्यंत माहिती घेतलेली होती. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पाहून घ्या. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच कमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली आहे. त्यानंतर जर आता आपण पुढील कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजचं नाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, KG Mittal Ayurvedic medical college Mumbai. या कॉलेजचा जर आपण ओपन कॅटेगरीचा विचार केला तर या ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 450 मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. या विद्यार्थ्याची तुम्ही ऑल इंडिया रँक पाहून घ्या. या विद्यार्थ्याला 1,63,240 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन झालेलं आहे. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी तिलक आयुर्वेदिक महाविद्यालय पुणे या कॉलेजचा कट ऑफ पाहू शकता. या कॉलेजमध्ये मागील वर्षी ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 446 मार्क, EWS कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 444 मार्क, OBCमधील विद्यार्थ्याला 527 तसेच SC आणि ST कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जे विद्यार्थी VJNTमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी त्यांचा कट ऑफ पाहून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या ठिकाणी ऑल इंडिया रँक लक्षात ठेवा. जर तुमचा ऑल इंडिया रँक या ऑल इंडिया रँकच्या जवळपास येत असेल तर तुम्हाला देखील या वर्षी या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळण्याची शक्यता राहील. त्यापुढील कॉलेजचा जर विचार केला तर आता आपण सध्या 17 नंबरच्या कॉलेजपर्यंत आलेलो आहोत. या कॉलेजचं नाव आहे DMM आयुर्वेदिक महाविद्यालय यवतमाळ. या कॉलेजचा कॅटेगरीनुसार कट ऑफ तुम्ही पाहू शकता. ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 445 मार्क, EWSमधील विद्यार्थ्याला 468, OBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 456 मार्क तसेच SC आणि ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 406 मार्क व 257 मार्कपर्यंत DMM आयुर्वेदिक महाविद्यालय यवतमाळ हे कॉलेज मिळालेले होते. या ठिकाणी तुम्ही VJ, NT 1, NT 2, जे विद्यार्थी डिफेन्समध्ये आहेत ते विद्यार्थी डिफेन्सचा कट ऑफ पाहू शकतात. त्यापुढे आता आपण 18 नंबरच्या कॉलेज संदर्भाने माहिती घेणार आहोत. या कॉलेजचं नाव तुम्ही पाहू शकता. हे कॉलेज सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 444 मार्क व OBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 482 मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं होतं. इतर कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक आणि कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहून घेऊ शकता. त्यानंतर आता आपण नाशिक जिल्ह्यातील आयुर्वेद सेवा संघ या कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर हे देखील गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये मागील वर्षी विद्यार्थ्यांना 443 मार्कपर्यंत ओपन कॅटेगरीमध्ये ॲडमिशन मिळाले. EWS, OBC, SC, ST व VJNT या कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. त्यानंतर जर आपण पुढील कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजचं नाव आहे विदर्भ आयुर्वेदिक महाविद्यालय अमरावती. या कॉलेजचा जो ओपन कॅटेगरीचा कट ऑफ होता तो 441 मार्कपर्यंत आलेला होता. तसेच जे विद्यार्थी OBC मध्ये आहेत या कॅटेगरीचा तुम्ही या ठिकाणी कट ऑफ पाहू शकता, 475 मार्क व 1,34,354 या ऑल इंडिया रँकपर्यंत ओपन आणि OBC या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. VJNT, defence तसेच जे विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप आहेत त्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर आता आपण पुढील कॉलेज संदर्भाने माहिती घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सिरियल नंबर 21ला वसंतदादा पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज सांगली हे कॉलेज आहे व या कॉलेजचा जर आपण कट ऑफ पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 440 मार्क व 1,75,557 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. EWS, OBC, SC, ST या कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच जे विद्यार्थी VJNTमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना जवळजवळ 453, 445, 483 व 494 या मार्कपर्यंत वसंतदादा पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज सांगली या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर आता आपण गव्हर्नमेंट तसेच गव्हर्नमेंट ॲडेड BMS कॉलेजमधील शेवटच्या कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही सिरियल नंबर 22ला पाहू शकता, सेठ गोविंदजी रावजी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज सोलापूर या कॉलेजचा तुम्ही या ठिकाणी कट ऑफ पाहू शकता. या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 355 मार्क तसेच 3,06,343 या ऑल इंडिया रँकपर्यंत ॲडमिशन मिळालेलं आहे. या कॉलेजचा कट ऑफ इतकं कमी जाण्याचं कारण असं आहे की हे कॉलेज मायनॉरिटीचं आहे व या ठिकाणी फक्त मायनॉरिटीमधील विद्यार्थ्यांनाच ॲडमिशन मिळतात, त्यामुळे या कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो कमी राहिलेला होता.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मी तुमच्यासोबत महाराष्ट्रातील सर्व 22 गव्हर्नमेंट तसेच गव्हर्नमेंट ॲडेड BMS कॉलेजचे कट ऑफ शेअर केलेले आहेत. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना या वर्षीच्या ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरचं Paid Counseling join करू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना Paid Counseling join करून आपली संपूर्ण काउन्सिलिंग प्रोसेस Balaji Educare मार्फत पार पाडायची आहे, असे विद्यार्थी या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंगच्या डिटेल्स दिल्या जातील. पेड काउन्सिलिंग संदर्भाने जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी माहिती दिलेली आहे ती वाचून घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.